नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha.
बातमी आहे मौजे उस्माननगर येथून. मौजे उस्माननगर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे 6 डिसेंबर 2025 रोजी महामानव डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने भीम अनुयायी उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. पहाटेपासूनच परिसरात अनुयायांची गर्दी वाढत होती. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर BabasahebAmbedkarांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून सामूहिक TrisharanPanchsheel घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करून अभिवादन करण्यात आले. उपासक, उपासिका, बालक, बालिका तसेच विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. शांतता, शिस्त आणि आंबेडकरी मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त करत उपस्थितांनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केले. या अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर BabasahebAmbedkar स्मारक समिती आणि नागवंश मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या बाबासाहेबांच्या मूलभूत तत्वांचे स्मरण करून समाजात ऐक्य आणि बंधुभावाचा संदेश देण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग कंधार श्रीमती doctor Ashwini Jagtap, Siddharth education society संचलित सम्राट अशोक प्राथमिक शाळेचे अध्यक्ष देवराव सोनसळे, बौद्धाचार्य अंगुलीमाल सोनसळे, सामाजिक कार्यकर्ते रामराव सोनसळे, तहसीलदार प्रेमानंद रामराव सोनसळे लाटकर, सम्राट अशोक प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राहुल सोनसळे, प्रा. विजय भिसे, पत्रकार लक्ष्मण कांबळे, चांदोबा पेनुरकर, पोलीस पाटील विश्वभर मोरे, गावातील पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.